नमस्कार मंडळी तर मंडळी सौभाग्य सुख संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेकडे पाहिले जाते प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली असते देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो हे सर्वांनाच माहीत आहे घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो पण ते तांदूळ नंतर काय करावे ते तांदूळ किती दिवसाला बदलावे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती संपन्नता ऐश्वर या सर्व गोष्टीची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओत पाहणार आहोत त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत घरात सुखसमृद्धी टिकून राहील त्याचबरोबर घरात पैसा येईल घरात पैसा बरकत येईल आणि घरात पैसा टिकेलसुद्धा या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिवशी ठेवावी आणि अन्नपूर्णी मातेचा फोटो स्वयंपाक घरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी जी माता पार्वती आहे देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्याने केली जाते जर आपल्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यांची पूजा करू शकता असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होईल काही भक्त असं करतात की देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते तर मंडळी हा खूप मोठा वास्तुदोष आहे घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते घरामध्ये खूप अडचणी येऊ शकतात त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ असे तुकडे होईपर्यंत कधीही ठेवायचं नसतं तर ते तांदूळ कधी बदलायचे याविषयीची माहिती पाहूया जर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आत्ताच ही चूक सुधारली पाहिजे नाही तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात जर देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोजच बदलले पाहिजे आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवतोच आपण भात बनवते त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे आहेत किंवा जर आपण रोज भात बनवत नसाल तर आपल्या तांदळाच्या डब्यात ते तांदूळ टाकून द्यावे आणि दुसरे तांदूळ आपण त्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं असं केल्याने सुखसमृद्धी देवी अन्नपूर्णा देवी आपण भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता पडणार नाही तर मंडळी देवपूजेचे खूप साधे सोपेच नियम असतात पण त्याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते जर आपण आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्या देवपूजेमध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटत नाही ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो म्हणून ते तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत आपल्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगती सुद्धा होईल आणि घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम व एकता टिकून राहील म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देवाऱ्यात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदललं पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे व देवाऱ्यात स्थापन केलं पाहिजे देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्यांची रोज पूजा केली पाहिजे आणि नवीन धान्य रोज बदललेलं पाहिजे तर मंडळी माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो याविषयीची माहिती पाहूया शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मुगडाळ अतिशय प्रिय आहे म्हणून एका वाटेमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मुगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करावा आणि हे रोजच्या रोज बदलावे यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो अन्नधान्य बरकत येते मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे बुधग्रह बुद्धीचा दाता त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारक सुद्धा ग्रह आहे कारण मंडळी आपण किती पैसा कमवतोय किती मेहनत करतोय पैसा तर घरामध्ये येत आहे पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल पैसा टिकत नसेल तर आपला ग्रह खराब आहे असे समजावे म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात तुम्ही पूर्वीपासून तांदळामध्ये माता अन्नपूर्णेला स्थापन करत असाल तर एकदाही सेवा करून बघा तुम्हाला सुद्धा फरक नक्कीच जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा बरकत येऊ लागेल आपलं स्वयंपाक घर अग्नेय दिशेला असणे महत्वाचे मानले जाते तर मंडळी अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाक घरामध्ये लावत असतो पण तो फोटो कुठल्या दिशेला असणे शुभ मानले जाते हे सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाक घर हे अग्नेय दिशेला असणे महत्वाचे मानले जाते तर पूर्व भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लागू शकता त्याचबरोबर आपण अग्नेय कोपऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लागू शकता तर मंडळी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस ज्या जागी आहे त्याच्या एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लागू नका आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा धूर अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो म्हणूनच आपण स्वयंपाक घरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो त्याच्या समोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा म्हणजेच आपण स्वयंपाक घरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाक घरात प्रवेश केला पाहिजे स्वयंपाक घराच्या दरवाजाच्या समोर जर आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लागू शकत नसाल शक्य नसेल आपल्या किचन ओट्याच्यावर गॅसचा कॉन्टॅक्ट येणार नाही अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णेचा जा फोटो स्थापन करावा स्वयंपाक घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात म्हणूनच स्वयंपाक घरात मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे देवाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा माता स्थापन केली पाहिजे तर मंडळी आपण जिथे अन्न साठवतो तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता असं केल्याने सुद्धा घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते अजून एक महत्वाचा प्रश्न म्हणजे स्वयंपाक घरामध्ये मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देवाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे आणि त्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपल्या किचन उठ्यावर ही वाटी ठेवून द्यावी असे केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचे पुणे आपण प्राप्त होते तर मंडळी अन्नपूर्णा मातेला आपण स्थापन केले आहे अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण लावलेला आहे पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या भिंतीला फोटो लावणार आहोत त्या बाथरूम नसावी जर असं आपल्या घरामध्ये होत असेल तर अस दोष लागतो घरात पैसा बरकत येत नाही पैसा टिकत नाही त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला चपला व बूट लागून ठेवू नका असं केल्याने सुद्धा घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते